आज इथं आंदोलनासाठी आलेल्या सर्व प्रमुख मान्यवरांना आणि आपण आंदोलनात सहभागी व्यक्त करतो. खरं तर ही गोष्ट खूप निंदनीय आहे. ज्या दिवशी मला सुनील दादांचा फोन आला की अशा अशा विद्यापीठासाठी आपल्याला आंदोलन करायचं आहे, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्याच महाराष्ट्रामध्ये आज आमच्या पूर्वजांनी सिंहगडवरती ज्या दिवशी रक्त सांडवलं होतं, आपला देह ठेवला होता, तो कशासाठी ठेवला होता? आमच्या राजांच्या निष्ठेसाठी ठेवला होता. आणि आज एका विद्यापीठाला नाव देण्यासाठी आपल्याला लाखो संख्येने रस्त्यावर उतरायला लागतंय. खूप लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. मला सांगायचंय, छत्रपती शिवाजी महाराजांचा कुठेही एकेरी नामोल्लेख जर झाला तर त्याला सर्वप्रथम छत्रपतींच्या मावळ्यांचे वंशज आडवे जाणार आहेत. सर्वांनी लक्षात घ्यायचंय. जास्त वेळ मी घेत नाही. परत एकदा सर्वांना सांगतो, लवकरच छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नामकरण व्हावं, अन्यथा 20 लाख शिवभक्त परत एकदा कोल्हापूरमध्ये यायला तयार आहेत.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.